शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून पावसाचा हा आकार चालू आहे आणि पावसाचा खूप साऱ्या जिल्ह्यामध्ये फटका बसलेला आहे आणि त्यातले त्यात त्याच्यामध्ये खूप साऱ्या शेतकरी बांधवांकडे सोलर पंप आहेत आणि त्या सोलर पंपाला देखील या पावसाचा फटका आहे. तर काही शेतकरी बांधवांचे जे सोलर पंप आहेत ते सोलर पंप वाहून गेलेत किंवा काही शेतकरी बांधवांचे सोलर पंप हे खाली त्याच्यामध्ये पाण्यामुळे काही उपसून पडलेत किंवा खूप साऱ्या शेतकरी बांधवांचे जे कंट्रोलर असतील, स्टार्टर असतील, त्या स्टार्टरमध्ये पाणी जाऊन त्याच्यामध्ये त्या स्टार्टरचे बिघाडी झाले आहे, सोलर पंप हे चालू होत नाहीत किंवा असे अनेक प्रकारचे त्याच्यामध्ये तक्रारी शेतकऱ्याच्या आलेल्या आहेत किंवा सोलर पंप चालू होत नाही, पाणी गेलंय किंवा पलटी झालाय, वाहून गेलाय, असे खूप साऱ्या शेतकरी बांधवांच्या तक्रारी आलेल्या आहेत. तर या तक्रारीचं निराकरण कसं करायचं आहे किंवा जो आपला सौर कृषी पंप आहे त्याच्यामध्ये आपला व्यवस्थितरित्या त्याची तक्रार कशी करायची, आपल्या शेतामध्ये आपला जो सौर कृषी पंप आहे तो व्यवस्थितरित्या इन्स्टॉल नव्या पद्धतीने कसा होईल याची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघितला की समजून जाईल की आपल्याला जो आपल्या सोलर पंपाचे जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई मिळण्यासाठी आपल्याला किंवा आपला जो सोलर पंप आहे तो सोलर पंप व्यवस्थितरित्या सुरळीत चालू करण्यासाठी आपल्याला काय प्रोसिजर करावी लागणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर आपल्या आणखीन whattup group ला तुम्ही जर जॉईन नसाल झाला तर आपल्या whattup group ला नक्की जॉईन व्हा. आपण सोलर संबंधित जे व्हिडिओ आपण टाकत असतो ते आपल्या ग्रुपवरती त्याच्यामध्ये टाकत असतो, जेणेकरून तुम्हाला त्या व्हिडिओची माहिती भेटत जाईल किंवा जे सोलरला जे फॉल्ट येत असतात ते फॉल्टचे डिस्कशन सुद्धा आपण त्या ग्रुपवरती करत असतो. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिली आहे, ते आपल्या whattup group वर तुम्ही जॉईन होऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचा सोलर पंप हा त्याच्यामध्ये खराब झाला असेल किंवा प्लेटा तुटल्या असतील किंवा स्ट्रक्चर खाली पडला असेल किंवा वाहून गेला असेल किंवा कंट्रोलरमध्ये पाणी शिरून कंट्रोलर किंवा मोटर चालू होत नसेल तर तुम्हाला सर्वात प्रथम आपला जो ज्या कंपनीचा तुम्ही सोलर पंप इन्स्टॉल केला आहे त्या सोलर पंपाच्या कंट्रोलरवरती, स्टार्टरवरती तुमचा टोल फ्री नंबर दिलेला आहे. आता जो टोल फ्री नंबर आहे त्या टोल फ्री नंबरवरती तुम्हाला तक्रार करायची आहे. आता तक्रार केल्यानंतर तुम्हाला तक्रार त्याच्यामध्ये तुमची नोंदवून घेणार आहेत आणि नोंदवून घेतल्यानंतर तक्रार ही तुमची नोंदवून घेणार आहे. त्याच्यानंतर तुमची तक्रार नोंदल्यानंतर जे कंपनीचे काही प्रतिनिधी असतील ते कंपनीचे प्रतिनिधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती व्हिडिओ कॉलद्वारे ती खरंच त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे की नाही व्हिडिओ कॉलच्या द्वारे तिथे पुष्टी करून घेणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जे तुमच्या शेतामध्ये जाऊन त्या सोलर पंपाचे जे GPS लोकेशनमध्ये जाऊन तुम्हाला फोटो काढायचे आहेत आणि फोटो काढल्यानंतर त्या सोलरच्या कंपनीच्या प्रतिनिधीला तुम्हाला पाठवायचे आहेत आणि हे फोटो तुम्हाला GPS कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला काढावे लागणार आहे, जेणेकरून तुमचं लॉंगिट्यूड ॲटिट्यूड तिथे येणार आहे. आणि त्याच्यानंतर हे आणि त्याच्यामध्ये एक व्हिडिओ सुद्धा करून पाठवायचा आहे. त्याच्यानंतर आणखीन एक तुम्हाला तिथे त्यांना पाठवायचं आहे की एखादी बातमी असेल किंवा जे पेपरमध्ये आपल्या बातम्या असतात की पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे किंवा शेतीचं नुकसान झालं आहे, अशी जी बातमी जर आली असेल त्या पेपरची फोटो तुम्हाला तिथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आणखी तलाट्याचा पंचनामा खूप साऱ्या कंपन्या मागत आहेत. आता खूप साऱ्या कंपन्या काय करतात की तलाट्याचा जो पंचनामा असतो किंवा कृषी जो अधिकारी असतो, एका कृषी अधिकारी त्याचा पंचनामा ते केलेला असला पाहिजे असं काही कंपन्यांचं म्हणणं आहे. आता हा पंचनामा खूप साऱ्या शेतकरी बांधवाला प्रश्न पडला असेल तर कसं करायचं, तर त्याच्यामध्ये एक नमुना दिलेला आहे आपल्या जो व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला ग्रुपवरती तुम्हाला तो नमुना देईल, तो त्याच्यामध्ये नमुना तुम्हाला भरायचा आहे की मी ह्या गावचा रहिवासी असून माझा सोलर पंप हा माझ्या गट नंबरवरती फिट केलेला होता किंवा फिट केलेला होता. त्याच्यानंतर पावसाच्या खूप सारा पाऊस झाल्यामुळे त्या पावसामुळे माझ्या सोलर पंपाचे नुकसान झाले आहे आणि माझे ह्या गावाचा रहिवासी असून त्याच्यानंतर तलाट्याची सही शिक्का तिथे असणार आहे. त्याच्यानंतर काही पंच असतील त्या पंचाचे नावं घेऊन तुम्हाला तो नमुना आहे तो नमुना त्या कंपनीच्या प्रतिनिधीला तुम्हाला तिथे पाठवायचा आहे. त्याच्यानंतर हे सगळे तुमचे डॉक्युमेंट पाठल्यानंतर तुमची जी कंपनी असेल त्या कंपनीचा एक प्रतिनिधी तुमच्या शेतामध्ये त्याच्यानंतर येईल आणि तिथं शहानिशा करेल की खरंच त्या शेतकरी बांधवांचा पंप हा खराब झालेला आहे किंवा त्याच्यामध्ये नुकसान त्या शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. आणि तिथे आल्यानंतर जो त्या कंपनीचा प्रतिनिधी आल्यानंतर तिथे त्याला जर कळलं की खरंच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यानंतर तुमची जी तक्रार आहे ती तक्रार खालच्या लेवलला येऊन तुमची जी तक्रारीचं तिथं निराकरण करण्यात येणार आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला ही प्रोसिजर फॉलो करावं लागणार आहे. जर तुम्हाला शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जर सोलर पंपाला जर असं काही जर याच्यामध्ये सोलर पंप पावसामुळे जर फटका बसला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने टोल फ्री नंबरवरती अशी प्रोसिजर फॉलो करून तुमचा जो सोलर पंप आहे तो व्यवस्थितरित्या सुरू करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, भेटूया एक अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.